कसे नाव ठेवू आई वडिलांचा. पण मी असंही म्हणत नाही की ज्यांच्या आई वडिलाकडे त्यांची ती पुण्याई आहे त्याच्याबद्दल मी बोलणार नाही. पण जी पहिली पिढी आहे, दुसरी पिढी आहे, आता पहिल्या पिढीचं जे आहे आणि दुसऱ्या पिढीचा फरक सांगतो की ज्यांचे आईवडील नोकरी करतात त्यांचे मुलं ही दुसऱ्या पिढीतले, आणि मग दुसऱ्या पिढीतल्या मुला मुलीसाठी पहिल्या पिढीतला मुलगा मुलगी पाहू नका, कारण त्या ठिकाणी जनरेशन गॅप येते आणि जनरेशन गॅप आल्यामुळे ते लग्न टिकत नाही. म्हणून पाहताना हा सुद्धा स्तर आपण पाहिला पाहिजे. या ठिकाणी 25 वर्षापासून काकडे
असा निवडला होता की मुलगी नोकरी करेल आणि मुलगा घर सांभाळेल. मला वाटते आता हा प्रयोग मी एक लेख लिहिलेला आहे, त्यावर बऱ्याच लोकांनी तो वाचला असेल कदाचित, लेख लिहिलेला आहे तो कदाचित कोणाला तो पटेल. मला वाटते आता थोडासा आता आपण उलटा विचार करूया की मुलींनी नोकरी करायची आणि मुलगा असा शोधायचा निर्व्यसनी, स्वभावाने चांगला आणि घर सांभाळणारा. ह्या जरा अटी शर्ती ज्या आहेत त्या पाहून मला वाटते आता नव्याने सुरुवात करायला हरकत नाही. हा एक विचार येतोय, कारण आता हा याला गती हळूहळू आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आता माझ्या मुलाचे प्रोफेसर इथंच आहेत, रिटायर प्रिन्सिपल वनाडे सर. आता गंमत की सांगतो मी, माझ्या मुलाचा जन्म 1985 सालचा आहे. त्याचं लग्न 2016मध्ये झालं आणि त्याला 7 वर्षाची मुलगी पण आहे. आणि माझा एक जवळचा नातेवाईक, नाव सांगणार नाही, कदाचित नाव सांगलं तर कोणीतरी दुःखी होईल. त्याची जन्मतारीख 1986 आहे, MD झालेला आहे आणि त्या मुलाचं अजूनही लग्न झालेलं नाही. ते सारखे बायोडाटा मला पाठवतात, कधी कधी ग्रुपवर पाठवतात, पण मी त्यांना 2-3 ॲडजस्टमेंट करायला सांगितलं सर, पण ते करायला तयार नाही. आता विचार करा, 86चा मुलगा, त्याचं लग्न कधी होईल, त्याला अपत्य कधी होईल, तो अपत्य ग्रॅज्युएट कधी होईल, पोस्ट ग्रॅज्युएट कधी होईल, हा तुमचा प्रश्न आहे.
पण ज्या मुली आलेल्या आहेत त्यांचं मी सगळ्यात प्रथम अभिनंदन करतो. आता हे समोर बसलेल्यांचं तर मी आणखी हार्दिक अभिनंदन करतो, कारण घरातून बाहेर पडायची आणि मुली समोर आणण्याची आजची आमच्या मानसिकता राहिलेली नाही. तुम्हाला लग्न तर करायचं आहे, परंतु मी कशाला मुलगी घेऊन जाऊ, ही जी आमचा समज आहे तो आपण समज बाहेर काढला पाहिजे. माझ्या समाजातील म्हणजे पालक, याच्याशिवाय मी एक मेसेज टाकला होता, त्या मेसेजच्या आधारावर सर काकडे साहेब की आपली जबाबदारी आहे, हा सामाजिक कार्यक्रम आहे, आपण उपस्थित राहिलं पाहिजे, असा एक मेसेज मी टाकला होता. त्यावर बऱ्याच मी प्रतिसाद देऊन असे जे कार्यक्रम आहेत ते सुद्धा यशस्वी करणे आपली जबाबदारी आहे. फार कमी लोक, जसं अनिल काकडे साहेबांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्रभरामध्ये ते मेळावे घेतात, विवाह मेळावे, तर हे करण्यासाठी ते त्यांच्या आयुष्यातला काही.
आणि दुसरा मोबाईल नंबर आहे 9763503501. त्याची अपेक्षा आहे की मुलगा जो आहे तो अनुरूप असावा आणि समजूतदार असावा. जर कधी कुणाला असं वाटत असेल की
तर त्यांच्या आई आहे संगीताताई, एक भाऊ आहे ऋषी काकडे आणि एक बहीण आहे अंकिता काकडे. अपेक्षा शासकीय निम शासकीय.
राजूसकर आहे. माझं एज्युकेशन BDS झालेलं आहे आणि माझी प्रॅक्टिस सुरू आहे दर्यापूरला. माझे date of birth 1 July 1997 आहे आणि मला एक बहीण आहे आणि मोबाईल नंबर 9823034515 आहे.
घटस्फोट झालेला आहे. त्यांची जन्मतारीख आहे 31/10/1988. जन्मगाव छत्रपती संभाजीनगर. उंची आहे 5 फूट 11 इंच आणि त्यांचा डिवोर्स झालेला आहे. त्यांचं शिक्षण आहे BHMS.
Vilas Padme. माझं BMA झालेलं आहे. जन्मदिनांक 4/1/1999. उंची 5 फूट. माझे वडील शिक्षक आहेत, आई गृहिणी आहे आणि भाऊ बँकेमध्ये मॅनेजर आहे. अपेक्षा मुलगा मेडिकल फील्डमध्ये असावा, निर्व्यसनी किंवा सरकारी नोकरी असावी.
या कंपनीमध्ये कार्यरत आहे. बेस ब्रांच आहे ठाणे, पण मी सध्या वर्क फ्रॉम होम करतोय छत्रपती संभाजीनगरमधून. माझं जन्मगाव छत्रपती संभाजीनगर आहे आणि माझा मोबाईल नंबर 9404001530 आहे.
10/6/1993. हा सध्या लिपिक म्हणून बुलढाणा अर्बन पतसंस्थेमध्ये जवळा बाजार, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली येथे कार्यरत आहे. आणि त्याचा मोबाईल नंबर आहे 8975816007.
आयुष मॅट्रिमोनीच्या वतीने चर्मकार समाजाचा विवाह मेळावा आज संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्याला उपस्थित असलेले वधू-वर व त्यांचे पालक यांना हार्दिक शुभेच्छा देतो. असे मेळावे होणे ही आज काळाची गरज आहे. जर समाजांतर्गत विवाह करण्यासाठी जे इच्छुक आहेत अशा लोकांना हा एक व्यासपीठ उपलब्ध होतो आणि या व्यासपीठावरून समाजामध्ये स्थळ कुठे आहेत, कुठे कोणत्या ठिकाणी आपण म्हणजे गेलं पाहिजे आणि ज्यांना परिपूर्ण जोडीदार हवा आहे तर असे जोडीदार शोधण्यासाठीचं हे व्यासपीठ म्हणून आज उपलब्ध करून दिलेलं आहे अनिल काकडे साहेबांनी. तर मी आयुष मॅट्रिमोनी आणि त्यांच्या ह्या उपक्रमाला शुभेच्छा देतो. जय हिंद.
सर, वधूवरांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहे. अनुरूप वर मिळवण्यासाठी त्या वेगवेगळ्या अटी शर्ती घालतात. तर तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि तुम्ही त्यांना काय आव्हान करणार?
आम्ही आता बोलत असतानाही सांगितलेलं आहे की परिपूर्ण हा भाग जो आहे कुठंच परिपूर्ण होत नसतो. सर्वजण अर्धवट असतात. आपल्यामध्ये कमतरता असतेच, तर तशीच समोरच्यामध्ये पण कमतरता असते. तर ह्या कमतरता ज्या आहेत दुर्लक्षून काहीतरी तडजोड करून एकत्र आलं पाहिजे, हा आम्ही आज चर्मकार समाजाला संदेश दिलेला आहे.
तुम्ही बोलताना एक आंतरजातीय विवाहाचा पण प्रश्न उभा केला, काय त्याच्यामध्ये?
बरोबर आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीअंताची लढाई सांगितलेली आहे की जातीचा अंत करायचा असेल तर आंतरजातीय विवाह हा त्याच्यासाठीचा एकमेव मोठा मार्ग सांगितलेला आहे, म्हणून मी त्याचा उल्लेख केलेला आहे. जरी हा चर्मकार समाजाचा मेळावा असला तरी आमच्या चर्मकार समाजामध्ये सुद्धा जाती उपजाती आहेत, तर त्यांनी एकत्र येऊन सर्व बहुभाषिक चर्मकार समाजाने एकमेकाच्या मुली देणे घेणे केलं पाहिजे, रोटीबेटी व्यवहार झाले पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
नो.
नमस्कार, माझं नाव अनिल काकडे. मी आयुष मॅट्रिमोनी या विवाहविषयक वेबसाईटचा संचालक आहे आणि आज चर्मकार समाजाच्या वतीने आमच्या आयुष मॅट्रिमोनीच्या वतीने वधूवर परिचय मेळावा आयोजित केला होता. आमच्या चर्मकार समाज बांधवांनी आज चांगल्या प्रकारचा त्याला प्रतिसाद दिला आणि माझी खात्री आहे की आजच्या या मेळाव्यातून अनेक जणांचे लग्न जमतील आणि ते लग्न जमण्याकरता देखील आमचे प्रयत्न हे चालूच आहेत. यानंतर 4 तारखेला कराडला चर्मकार समाजाचा वधूवर परिचय मेळावा आहे. त्या 4 तारखेच्या चर्मकार वधूवर परिचय मेळाव्यामध्ये आजच्या दिवशी संभाजीनगरमध्ये ज्यांनी ज्यांनी मुलामुलींनी नोंदणी केलेली आहे त्यांचे बायोडेटा देखील आम्ही त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत आणि तिथं जे काही मुलं मुली येतील किंवा त्यांचे पालक येतील तर त्यांना त्या संपूर्ण बायोडेटा त्या ठिकाणी वाचून दाखवण्यात येणार आहे. त्यामागची आमची भूमिका अशी आहे की कराडकडच्या मुलांना, पालकांना, मुलांना इथल्या संभाजीनगरमधल्या मुलामुलींची माहिती व्हावी आणि लवकरात लवकर दोनाचे चार हात त्यांचे व्हावे अशा प्रकारचा तो यामागचा आमचा तो हेतू आहे. आणि आजचा आता आमच्या कार्याला 25 वर्ष झाली, 25 वर्ष जवळपास झाली कार्याला.
सर,
आणि आता ह्याचा संभाजीनगरमधला हा मेळावा जो होता हा माझा चौथा मेळावा आहे.
आत्तापर्यंत किती, अच्छा, आत्तापर्यंत किती विवाह जुळवले?
1000च्या वरती लग्न जमली 25 वर्ष.
अच्छा.
हां, आणि लग्न जमल्यानंतर आम्ही कुणाकडून पैसे घेत नाही, आम्ही मुलाकडून पण पैसे घेत नाही आणि आम्ही मुलीकडून पण पैसे घेत नाही. कुणी स्वखुशीने दिले तर ते देखील आम्ही पैसे घेत नाही. अगदी लग्नात जरी गेलो तर तिथे टावेल टोपी रुमाल पण आम्ही घेत नाही.
अच्छा.
पण नोंदणी फी आम्ही याच्याकरता घेतो, ती घ्यावीच लागते कारण कार्यक्रमाला खर्च येतो. कुठलाही कार्यक्रम फुकट होत नाहीत. कार्यक्रमाला हॉलचा खर्च असतो, त्याच्यानंतर अनेक छुपे खर्च असतात, तर त्या खर्च येतो म्हणून आम्हाला ते घ्यावं लागतं असं.
सर, आता काही वक्त्यांमध्ये असं पण भाषणे झालीत की आंतरजातीय विवाह सोहळा झाला पाहिजे, विवाह झाले पाहिजे. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही, आंतरजातीय विवाह झाले पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण सांगितलेलं की जाती व्यवस्था जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत ही हे हो विवाह होत नाही आंतरजातीय तोपर्यंत जातीव्यवस्था नष्ट होणार नाही. परंतु आजचा काळ आपण जर कधी बघितला तर आज प्रत्येकजण जातीकडेच वळतोय. ही वस्तुस्थिती हे सत्य आहे. प्रत्येकजण जातीकडे वळतोय. आता नुसतं तुम्ही आरक्षणाचं बघितलं, मुंबईमध्ये किती मोठा विराट मोर्चा आणला, पण तो पण जातीवरती झाला ना आरक्षणावर. तर असं आहे की प्रत्येकजण आपापल्या जातीकडेच बघतो. आज माझा अनुभव असा आहे की जर आंतरजातीय विवाहाच्या वधूवर मेळावा लावला तर तिथं माणसाची उपस्थिती नसते आंतरजातीय विवाहामध्ये. पण एखादा विशिष्ट समाजाचा आपण वधूवर मेळावा लावला तर आपल्या जातीचा वधूवर मेळावा आहे म्हणून तो त्या मेळाव्यामध्ये येत असतो. त्याला जर कधी त्या ठिकाणी जर कधी आंतरजातीय विवाहाचा त्याला तो पुरस्कर्ता असेल तो जातीच्या मेळाव्यामध्ये सहसा येत नाही जर तो असेल तर. पण तो इथं येतो कशाकरता की माझ्या समाजाचा मेळावा आहे, माझ्या समाजाचा मेळावा आहे म्हणून तो येतोय. आता इतर समाजाचे माणसं इथं आलेत का? नाही आले. जे आले कोणी आले तर चांभार समाजातले सगळे लोक इथं आले, कारण त्यांना चांभार समाजातलेच पाहिजेत म्हणून आले ते. आता याच्यातनं देखील समजा त्यांना नाही मिळालं तर मग तो मार्ग उपलब्ध आहे. समजा त्याचं वय वाढलं असेल त्या मुलाचं किंवा मुलीचं, 45 झालं, 48 झालं, 50 झालं आणि आपल्या जातीमध्ये भेटत नाही, तर मग एकटं राहण्यापेक्षा हा मार्ग अवलंबलेला काही वाईट नसतो त्यांच्याकरता.
सर, विवाह इच्छुक मुला मुलींच्या अपेक्षा खूप वाढल्या, त्याच्यामुळं लग्न जुळवण्यास अडचणी पण येतात. शिक्षण असं किंवा नोकऱ्या असं, त्याबद्दल अपेक्षा वाढल्या. तुम्ही या मुलांना काय संदेश देणार?
नाही, त्या समजा त्या मुलांना मी हे देईल की तुम्हाला जर कधी एक चांगला मुलगा मिळाला, निर्व्यसनी मुलगा, मेहनती मुलगा जर तुम्हाला जर ते मिळाला तर तुम्ही तुमच्या अपेक्षा कमी करा. कारण आजच्या काळामध्ये 100% निर्व्यसनी असलेला, त्याच्या चारित्र्यावरती कुठल्याही प्रकारचा डाग नसलेला, म्हणजे जुगारही खेळत नसलेला, सुपारीचंही व्यसन नसलेला आणि मेहनती असं मुलं आजच्या काळामध्ये मिळणं दुर्मिळ आहे. आणि जर तुम्हाला तो मिळत असेल अशा प्रकारचा, तर माझं असं वाटतं की ती मुलगी ती भाग्यवान आहे की तिला अशा प्रकारचा नवरा मिळाला, तर त्यांनी ताबडतोब अशा मुलाला होकार द्यावा. कारण जीवनामध्ये जगण्याकरता काय पाहिजे, जर रोटी कपडा मकान तो सर्व ते उपलब्ध करून देतो. आणि तुम्ही आपण नोकरीवाला नोकरीवाला बघत बसतो, पण त्याची गॅरंटी काय की तो चांगलाच असेल म्हणून. पण इथं जिथं तुमची गॅरंटी आहे, जिथं तुमच्या बघण्यामध्ये आहे की नाही मुलगा चांगला आहे, तर तिथं तुम्ही होकार द्यायला काही हरकत नाही असं मला असं वाटतं. मुलींनी आपल्या अपेक्षा कमी कराव्या. आज अशा अनेक मुली आहेत, म्हणजे मी एकदम मोकळेपणाने बोलतो की अपेक्षा जास्त ठेवल्यामुळे त्यांचे वय वाढत गेलेले आहे आणि आज त्यांचे वय वाढत गेले असल्यामुळे आज जातीमध्ये देखील मिळणं मुश्किल झालेलं आहे. जातीत सोडा, इंटरकास्टमध्ये पण मुश्किल झालेलं आहे.
या निमित्ताने तुम्ही समाज बांधवांना काय आव्हान करणार तुम्ही?
या निमित्ताने मी समाज बांधवांना आव्हान एवढंच करेल की तुम्ही आपल्या अपेक्षा कमी करा आणि जर कधी तुम्हाला योग्य स्थळ मिळालं, आपल्या मुला मुलींचं लग्न हे योग्य वयातच झालं पाहिजे. अशा प्रकारचं मी त्यांना एक आव्हान करेल की योग्य वयातच करा, अपेक्षा कमी करा. अपेक्षा जास्त वाढवल्या तर मुलीचं वय पण वाढत जातं आणि वय वाढता वाढता मग अपेक्षेप्रमाणे नाही मिळालं तर मग नको तिथं कॉम्प्रोमाइज करावं लागते.
है ना? आता समजा एखाद्याचं वय 40 वरती गेलं तर त्या मुलीला कुवारा मुलगा मिळून पण जाईल, असं मी म्हणत नाही की मिळणार नाही, मिळून पण जाईल, परंतु त्याची शक्यता किती टक्के? मग अशा मुलीला मग कुठला मिळतो? मग घटस्फोटीत, विधूर, एक मुलाचा बाप, दोन मुलाचा बाप. मग शेवटी असं आहे की एकटे किती दिवस राहणार? मग नाईलाज म्हणून का होईना त्या त्या ठिकाणी मग होकार द्यावा लागतो. मग जर कधी हा समजूतदारपणा पूर्वी दाखवला असता तर एक चांगल्या प्रकारचा मुलगा त्याला मिळाला असता, संसाराला पण लागले असते, असं आहे. आणि मुलींच्या बाबतीत असं नाही आहे, मुलांमध्ये पण तसं आहे. मुलांच्या पण अपेक्षा वाढलेल्या आहेत. असा एक गैरसमज आहे की मुलींच्याच अपेक्षा वाढल्या आहेत, मुलांच्याही अपेक्षा अशा वाढलेल्या आहेत. माझ्याकडे तर अशा प्रकारचे मुलीचे पालक पण येतात की ते असं सांगतात की आम्हाला कधी कधी त्या मुलांच्या अपेक्षा बघून आणि त्यांची वर्तणूक बघून असं वाटतं की आम्ही मुलीला जन्म दिला आहे, आम्ही पाप केलं की काय. अशा प्रकारच्या देखील मुलींच्या पालकांच्या माझ्याकडे प्रतिक्रिया आहे आणि ही गंभीर गोष्ट आहे.